त्यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं. त्या कर्तृत्ववान माणसाने कायम 60-65 आमदार निवडून आणले. अहो तुम्ही बाजूचे 4 तर निवडून आणून दाखवायला पाहिजे होते. मी याला पाडेन, मी त्याला पाडेन. मला आश्चर्य वाटतं तटकरेंचं. आजही काय बोललेत साहेबांविरुद्ध. तुम्हाला माहिती आहेत का त्यांच्या घरात पदं किती होती? ते स्वतः, त्यांची मुलगी, मुलगा, पुतण्या, भाऊ, आणि अजून काय पाहिजे तुम्हाला? अहो मला पालकमंत्री न करता त्या पोरीला केलं दादांनी मैत्री खातर. इतका ऐश्वर्य, इतकी प्रतिष्ठा कोणामुळे मिळाली? या माणसामुळे. 2004 साली साहेबांच्या मागे लागला होता की चलो बीजेपी में जाएंगे, चलो बीजेपी में जाएंगे. अजित पवारांना वेगळ्या मार्गावर घेऊन जाणारं जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते सुनील तटकरे आहे. मला कळत नाही की सकाळी शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने टाळ्या वाजवणारे लोक संध्याकाळी गोळवळकर आणि हेगडेवार यांचं नाव कसं काय घेऊ शकतात? आणि परत सांगतात छे छे आम्ही तर शाहू फुले आंबेडकरांचीच माणसं. अहो पण मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कसे बसले? नाही, ते पॉलिसीचा भाग आहे, पॉलिसी. मग अजितदादा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की 2019 साली तुम्ही गेले, तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती? आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले, ही कुठली पॉलिसी होती? मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण 2019 बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं. आणि साहेबांची माफी मागून मी परत सांगतो की जिथे जिथे त्यांना संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी साहेबांच्या जवळच्या माणसांचा अपमान केला. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं. अनेक कहाण्या मला माहिती आहेत, त्याच्यातली एक कहाणी दत्ता मेघेंची आहे. मी कधीतरी साहेबांना एकांतात सांगेन. साहेबांच्यावर मनापासनं प्रेम करणारे कार्यकर्ते होते, मनापासनं साहेबांपासनं काहीच न लपवणारे कार्यकर्ते होते. त्यांना तोडलं कोणी? हे सगळं केलं कोणी? त्याचं एकमेव कारण होतं शरद पवारांच्या नंतर म्हणजे हे सगळं करणारे अजित पवार. मी खुल्ला बोलतो, मला काय त्यांच्याकडनं कधी काही मिळालेलं नाही, मी त्यांच्याकडनं काही घेतलेलं नाही, आणि ह्याच्या पुढे तर माझ्या त्यांच्याकडं काही घ्यायचं पण नाही, आपल्याला काय परत जायचंच नाही. पण मी साहेबांना एवढीच विनंती करीन, साहेब परत वाटा बंद करा, ह्यांना परत आपल्या पक्षात घेऊ नका.
काही गोष्टी स्पष्टपणाने कार्यकर्त्यांच्या मनातलं बोलायला मी इथे आलो आहे. जोपर्यंत ते पक्षात होतं तेपर्यंत आम्ही दादागिरी सहन केली, ती तुमच्यासाठी की तुम्ही चिडायला नको, तुम्हाला राग यायला नको. पण साहेब आता आमचा काय संबंध त्यांच्याशी? ते तुमच्यावर बोलतील, एक मिनिटात त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल. ते तुमच्या वयावर बोलतात. दिलीप वळसे पाटील का ते आंबेगाव ते विटी मॅरेथॉन धावणार आहेत का? प्लीज घोषणा देऊ नका, भाषणाची लिंक तोडू नका प्लीज. त्यामुळे वयावर बोलणं हे कोणाला शोभतं? कोणीतरी बोलतोय दोन खासदार जे आहेत ते त्यांच्यामुळे निवडून आले. अहो ते कोणामुळे बनले? अहो अख्खं कसलेलं शेत हातात दिला ना तुमच्या, अख्खं नांगरलेला महाराष्ट्र तुमच्या हातात दिला. त्या कर्तृत्ववान माणसाने कायम 60-65 आमदार निवडून आणले. अहो तुम्ही बाजूचे 4 तर निवडून आणून दाखवायला पाहिजे होते. मी याला पाडेन, मी त्याला पाडेन. भविष्य लिहिण्याचा अधिकार देवाने कोणालाही दिला नाही, त्याच्या हातात ठेवलेला आहे. आणि जो हे गर्व असतं ज्याच्या मनात, त्याचं भविष्य बरोबर देव लिहितो. हे काय भाषा आहे आणि कोणाविरुद्धची भाषा आहे? ज्यांनी तुम्हाला घडवलं त्याच्या विरुद्धची. मला आश्चर्य वाटतं तटकरेंचं, आजही काय बोललेत साहेबांविरुद्ध. अहो तटकरे साहेब, तुम्हाला माहिती आहेत का त्यांच्या घरात पदं किती होती? ते स्वतः, त्यांची मुलगी, मुलगा, पुतण्या, भाऊ, आणि अजून काय पाहिजे तुम्हाला? अहो मला पालकमंत्री न करता त्या पोरीला केलं दादांनी मैत्री खातर. आणि तेव्हा एकनाथ शिंदेनी मला बाजूला घेऊन सांगितलं की जितेंद्र, तुझ्या मनात माझ्याबद्दल राग ठेवू नको. मी पक्ष मिटिंगमध्ये सांगितलेलं की मला रायगड हवंय, मला पालघर नको, कारण का पालघर तुला जावं अशी माझी मनापासूनची इच्छा होती. पण दादांनी विरोध केला. दादा म्हणाले पालघर तुम्हाला घ्या, मला रायगड पाहिजे. कारण का मित्राला दिलेला शब्द पाळणारे दादा आहेत. पाळला ना ते शब्द, आदितीला दिला ना ते. मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. पण तेव्हा तुम्ही साहेबांबद्दल बोलता तेव्हा तुमच्या हे गणित लक्षात येत नाही की आपण काय काय कमवलं, काय काय घेतलं. इतका ऐश्वर्य, इतकी प्रतिष्ठा कोणामुळे मिळाली? या माणसामुळे. प्रफुल्ल पटेल नाव घेऊन बोलतो, कोणी बोलणार नाही मला काय.
2004 साली साहेबांच्या मागे लागला होते की चलो बीजेपी में जाएंगे, चलो बीजेपी में जाएंगे. साहेब कधीही बाहेर बोलत नाहीत, हा त्यांचा चांगुलपणा आहे. पण आमच्यासारखी फटकळ माणसं बोलतात, कारण का समाजाला कळलं पाहिजे काय परिस्थिती होते. 2014 नंतर 2019 पर्यंत या पक्षातले जे नेते तिथे गेलेत तो प्रत्येक जण सांगायचा सकाळी येऊन, साहेब चला ना बीजेपीत जाऊया, साहेब चला ना बीजेपीत जाऊया. साहेब कधी जरी महिन्यात 2 महिन्यात जर मूडमध्ये असले तर सांगायचे, जितेंद्र ही माणसं तुमच्याबरोबर आहेत, तुम्ही कसे रे रडणार तुमच्या या बीजेपी बरोबर. आणि त्याच्यातले एक सुनील तटकरे होते. तुमच्या मनात हे होतंच. 2019च्या बंडामध्ये जरी तुम्ही सर्व एकला होतात तरी 2019च्या बंडामध्ये सर्वात मोठा हात अजित पवारांना वेगळ्या मार्गावर घेऊन जाणारं जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते सुनील तटकरे आहेत, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. हे घर फोडलं तुम्ही, घर फोडलं. मला आज महाराष्ट्राला एवढंच सांगायचं आहे, तटकरे साहेब तुम्ही घर फोडलं, आज तुमच्या घराची काय स्थिती आहे? आज तुमच्या भावाभावामध्ये काय होतंय? सख्या बहीण भावामध्ये काय होतंय? तुम्ही जे पेराल तेच घरामध्ये उगवेल, एवढं लक्षात ठेवा. नियतीचा खेळ आहे, तो कोणालाही चुकलेला नाही. महाराष्ट्रातली सामाजिक अस्वस्थता, जाऊ द्या, त्याचं नाव घेत नाही मी तोंडात. महाराष्ट्रामध्ये गेले 6 महिने अचानक सामाजिक अस्वस्थता तयार झाली. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आल्या की एकडे रामनाम सुरू होतं आणि दुसरीकडे सामाजिक अस्वस्थता सुरू होते. 2014च्या निवडणुकीच्या अगोदर साहेबांच्या घरासमोर आंदोलन झालं, धनगर समाजाचं, तेव्हा.